बुलेट दुचाकीवरील यापूर्वीचा भरणा न झालेल्या तीन हजार रुपयाचा दंड माफ करणं आणि सायलेन्सरचे दोन हजार रुपये दे असं बोलून दुचाकी स्वाराकडे पैशाची मागणी केलेल्या वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यास एसीबीच्या पथकानं दीड हजार रुपयांची लाच स्वीकारल्याच्या गुन्ह्यात गुरुवारी रंगेहात पकडलं. पोलीस कॉन्स्टेबल बसप्पा शिवाजी साखरे असं त्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. बुलेट दुचाकीवरील यापूर्वीचा प्रलंबित असलेला तीन हजार रुपयाचा दंड माफ करतो आणि सायलेन्सरचे दोन हजार रुपये दे असं बोलून दुचाकी स्वाराकडे पैशाची मागणी केली. त्यावेळी त्या वाहनधारकानं त्यांना पावती मिळेल का दोन हजार रुपयांची अशी विचारणा केली. त्यावेळी पोलीस कॉन्स्टेबल साखरे यांनी पावती नसते असं सांगताना पैसे लवकरात लवकर आणून दे अशा प्रकारे लाचेची मागणी करून तडजोडी अंती दीड हजार रुपये पोलीस कॉन्स्टेबल साखरे यांनी स्वतः स्वीकारल्यानं त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शीतल जानवे खराडे यांनी मार्गदर्शन अधिकारी तर सोलापूर कार्यालयाचे उपाधीक्षक गणेश कुंभार, पडताळणी अधिकारी सापळा पथकातील पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले, पोलीस अंमलदार शिरीष सोनवणे, त्याचप्रमाणे सचिन राठोड, श्याम सुरवसे यांनी बजावली आहे.